पश्चिम नाशिक विधानसभा मतदारसंघातील प्रभाग क्रमांक सत्तावीस मधील श्री क्षेत्र संत शक्तिधाम देवस्थान इथं पश्चिम नाशिकच्या लोकप्रिय आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या आमदार निधीतून तसंच माजी नगरसेविका कावेरी घुगे व श्री क्षेत्र संत शक्तिधाम देवस्थानचे संस्थापक गोविंदभाऊ घुगे यांच्या प्रयत्नातून भव्य अशा वारकरी भवनाचा भूमिपूजन समारंभ परमपूज्य हरिभक्त नारायण समाधान महाराज शर्मा, आमदार सीमाताई हिरे, महेश हिरे यांच्या शुभ हस्ते पार पडला. यावेळी वारकरी संप्रदायाच्या वतीनं टाळ मृदुंगाच्या गजरात पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी सर्व पाहुण्यांच्या हस्ते वारकरी भवनाचं विधिवत पूजन करून नारळ वाढवून तसंच कुदळ मारून कामाचा शुभारंभ करण्यात आला. माजी नगरसेविका कावेरीताई घुगे तसंच श्री क्षेत्र संत शक्तिधाम देवस्थानचे संस्थापक गोविंदभाऊ घुगे यांच्या प्रयत्नातून होत असलेल्या वारकरी भवनाच्या भूमिपूजनाला हरिभक्त परायण आहेर महाराज, काकडे महाराज, जयतमल महाराज, नगरसेविका छायाताई देवांग, सिडको मंडलाध्यक्ष रविशेठ पाटील, शहर उपाध्यक्ष डॉक्टर विनय मोगल, शहर चिटणीस यशवंत पवार, यशवंत नेरकर, महेंद्र पाटील, ज्योतिताई कंवर, पिंटूभाऊ काळे, सुशील नाईक, संजय सोनवणे आदींसह वारकरी मंडळाचे अनेक पदाधिकारी, भाजपा पदाधिकारी, प्रभाग क्रमांक सत्तावीस मधील नागरिक बंधू भगिनी उपस्थित होते.
बंधू आणि भगिनींनो, मी जसं मगाच सांगितलं की आजचा दिवस हा खूप भाग्यवान आहे, कारण की आज आम्ही आत्ताच जिथून आलो पंचवटीतून रामरथ यात्रा होती विश्व हिंदू परिषदेने आयोजित केलेली, तिथे खास अयोध्येहून आपल्याला आमंत्रण म्हणून अक्षदा आलेले आहे आणि त्याची खूप मोठी यात्रा पंचवटीमध्ये होती आणि त्यामुळे खरं तर थोडासा उशीर आपल्या कार्यक्रमाला पोहोचण्यास झाला, परंतु हा दिवस कायम स्मरणात राहील, कारण वारकरी भवन हे पहिल्यांदा आपल्या मतदारसंघात मला वाटतं नाशिकमध्येच होत असेल आणि अनेक समाज मंदिरं एक लोकप्रतिनिधी असल्यामुळे आतापर्यंत बांधले असतील, परंतु हा वेगळा उपक्रम आज इथे संपन्न होत आहे, त्याबद्दल मी खूप आनंद व्यक्त करते. जसं मग बाळासाहेबांनी सांगितलं की इथे अगदी छोटंसं मंदिर होतं हनुमंताचं, परंतु त्याला पूर्ण इथे जसं नंदनवन बनवण्यात त्यांनी मला सांगितलं की माझा सिंहाचा वाटा आहे, परंतु माझा कुठलाही सिंहाचा वाटा नाही, माझा खारीचा वाटा आहे, सिंहाचा वाटा गोविंद भाऊ आणि कावेरी ताईचा आहे. कारण मी जेव्हा आले तेव्हा अगदी छोटंसं मंदिर होतं आणि त्या मंदिराची पूजा अर्चा असेल, इथलं सगळं देखभाल असेल किंवा इथले उपक्रम असतील, हे सर्व या परिसरातील नागरिक आणि गोविंदभाऊ आणि कावेरीताई हे सर्व आनंदाने, उत्साहाने आणि सक्रियतेने पार पाडतात. आपण जर पाहिलं तर आपल्या मतदारसंघात खूप मोठ्या प्रमाणात मंदिरं आहेत, परंतु खूप चांगली व्यवस्था, तिथे आल्यानंतर प्रसन्न वातावरण, तिथलं धार्मिक आणि आध्यात्मिक तिथलं महत्त्व, हे सर्व जर इथे आल्यानंतर आपल्याला प्रत्येकाला एक वेगळी शांती, वेग वेगळी अनुभूती इथे आल्यानंतर प्रत्येकाला येते.
पाचशे हजारो किलोमीटरवरून कुठलाही कीर्तनकार नाशिकमध्ये आला असेल, रात्रीचं कीर्तन करून दुसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन या भागात पंधरा वीस पंचवीस किलोमीटरवर जर असेल, आपण सर्व शहरी वातावरणात असल्यामुळे, सर्वांचं घर छोटे असल्यामुळे महाराजांची व्यवस्था निश्चित एखाद्या ठिकाणी व्हावी आणि त्यांना या ठिकाणी आश्रय मिळावा, हा मुख्य उद्देश या ठिकाणी असल्यामुळे फार समाधान वाटतं. दुसरा मुद्दा असा आहे, सर्व वारकऱ्यांचे कार्यक्रम, कुणाचा वाढदिवस असेल, लग्न समारंभ असेल, आणि हा वारकऱ्यांसाठी मोफत या ठिकाणी अशा प्रकारचा हे इमारत आपल्याला उपयोगात पडते. हे त्याही पेक्षा महत्त्वाचं मला वाटतं अशा प्रकारचे कार्य करणं फार आनंदाची गोष्ट आहे. तर ज्यांच्या कामाला सीमाच नाही त्यांचं नाव आहे सीमा, आणि ज्यांच्या हस्ते उद्घाटन झालेले त्यांचं नाव आहे समाधान. पूर्ण जगाचं आणि वारकरी संप्रदायाचं समाधान करणारे समाधान महाराज आहेत. ज्यांच्या कामाला सीमा नाही अशा सीमाताई आहेत, आणि ज्यांनी अवलंबन केले ते गोविंद आहेत. आता जन जनार्दनानं काय त्यांच्या पुढे बोलावं? आपणा सर्वांच्या कार्याला शुभेच्छा देतो.
आदरणीय आमदारताईंच्या माध्यमातून नंदनवन होण्यासाठी सिंहाचा असा जो वाटा आहे तो आदरणीय ताईंचा आहे. खऱ्या अर्थाने वारकऱ्यांना न्याय आपल्या माध्यमातून आज मिळाला आहे. कारण सगळ्या समाजाचे, सगळ्या धर्माचे, सगळ्या पंथांचे वेगळे वेगळे भवन आहे, मंगल कार्यालय आहे, समाज मंदिर आहे, परंतु वारकऱ्यांचा हक्काचं असं कुठलंही व्यासपीठ, कुठलंही सभागृह, वारकरी भवन आज तगायत मला वाटतं नाहीये. आणि मागच्या आषाढी एकादशीला महेश भाऊ आणि ताई या ठिकाणी आरती करता आल्या असता आमची चर्चा झाली की ताई आपल्याला वारकरी भवन या ठिकाणी बांधायचंय, आणि अगदी एका मिनिटाचाही विलंब न लावता त्यांनी होकार दिला, त्याचा पाठपुरावा केला. एक कोटी रुपये आपण मागितलेले होते, त्यातले पन्नास लाख रुपये आपल्याला मिळालेले आहे. आपला मुख्य जो उद्देश जो आहे तो महाराष्ट्रातला कुठलाही वारकरी, नाशिक जिल्ह्यामध्ये पवित्र असं त्र्यंबकेश्वर आहे, निवृत्ती दादांची समाधी आहे, सप्तशृंगी माता आहे, आणि वेगळ्या वेगळ्या भागातनं धार्मिक वारकरी बांधव वारी असेल या निमित्ताने येणं त्यांचं कायम असतं आणि अनेकदा राहण्याची गैरसोय होते. खऱ्या अर्थाने या ठिकाणी महाराष्ट्रातला कुठलाही वारकरी येईल आणि हक्काने या ठिकाणी तो राहू शकतो.
Kiran Aher, news today, Nashik.